एकच बुडवा घ्या आता. चिकलठाण नदीने रुद्ररूप धारण केले असून हे बघा किती मोठ्या प्रमाणात पाण्याची वाढ झालेली आहे आता. हे आपण बघू शकतो.
पाणी आत्ताशी गडू पाणी आलं नाही, आलं आता. काय जाळ्या येऊ राहिले, वाढलं पाणी, पाणी वाढलं आता.
मागील 3 तासापासून हा पूल बंद आहे. आवक जावक या ठिकाणी थांबलेली आहे. बरेच रहदारी या ठिकाणी थांबल्यामुळं लोकांची या ठिकाणी गैरसोय झालेली आहे. हे बघा किती मोठ्या प्रमाणात गावातील पाणी या ठिकाणी किती मोठ्या वेगाने येत आहे. खूप मोठ्या प्रमाणात गांधारी नदीने रुद्ररूप धारण केलेले आहे आणि वरून मुसळधार पाणी सारखं चालू असल्यामुळे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गांधारी नदीचे पाणी वाढण्याची शक्यता आहे. तरी सर्व नागरिक यांना सूचित कर एकच गांधारी नदीला महापूर. मोठ्या प्रमाणात पाण्याची वाढ होत आहे.
आता नाही कोणी आलं ना, आता लगेच वाढलं जाईल खाली.
गांधारी नदीने सर्व मर्यादा ओलांडल्या ते आपण बघू शकतो. नदीच्या पाण्यात वाढ झाल्यामुळे मोठमोठे झाडे या ठिकाणी वाहताना आपल्याला दिसत आहे. सगळं येते त्याच्या.
काही पुलाचं नुकसान केल्याशिवाय राहत नाही आता.
गांधारी नदीने आता खूप मोठ्या प्रमाणात रुद्ररूप धारण केलेले असून या ठिकाणी आपण पाहू शकतो की आता मागील 4 तासापासून रहदारी संपूर्णपणे बंद असून साधारणतः आता 7-8 तास या नदीला उतार मिळणार नाही आहे.